विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून तसेच पोलीस प्रशासनाकडून मानसिक, आर्थिक त्रास देण्याचा प्रयत्न मागील अनेक वर्षापासून होत आहे. तसेच मागील अनेक वर्षापासून काही वाहिते काढलेल्या ई क्लास जमिनीचे गाव नमुना सातबारा मिळवण्याबाबत आदिवासी बांधव.
असलेले अन्याय अत्याचार यांच्यावर गुन्हे दाखल करतात. फॉरेस्ट आणि सर्व पोलीसवाले हे मिळून गुन्हे दाखल करतात. आणि हे जमीन आहे, याचे जमीनचे सातबारा, सरकारी जमीनचे सातबारे बंद केलेले आहे याने ऑनलाईन बंद करून हे फॉरेस्टचा आणि महसूल खात्याचा संगमत आहे आणि फॉरेस्ट खाता आहे हे. हा, फॉरेस्ट हे खातं हे फॉरेस्ट खातं नाही आहे, हे महसूल चोर खातं आहे. हे महसूल चोर खातं आहे. त्या कारणाने ह्या मोर्चा विभागीय आयुक्तावर आदिवासीवर कोणता अन्याय नाही व्हावा आणि त्याला 2.5 एकर जमीन मिळाली पाहिजे, ते मागणीसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तरी हा न्याय मिळते आम्हाला, भारतीय घटनानुसार आम्ही न्याय मागून राहिलो, त्या न्याय मिळतात आम्हाला पक्का माहीत आहे.
मौजा सांगा, मौजा.
हा, मौजा नागरवाडी, चांदूर बाजार, अचलपूर, हिवरादेवी आणि पूर्ण मेळघाट, अमरावती जिल्ह्याचे मेळघाट एरिया.
मौजा. अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्ह्याचे.
पंजाब शामराव मडावी, प्रदेश अध्यक्ष, आदिवासी एकता मंच.